पैलवान देवा थापा यांची मनोरंजन अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
विठ्ठल कोळी वांगी यांच्याकडून समीर शेख या पैलवानासाठी शंभर रुपये.
सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यू न्यूजच्या वर्धापनानिमित्त कुस्ती मैदान मंद्रुप येथे चालू आहे, बघू शकता.
हॅलो, मान्यवरांच्या शुभ हस्ते सलाम. थापा युट्यूबचा बादशाह आणि नवीन चव्हाण हिमाचल केसरी पैलवान, एक लाख रुपये इनामाची कुस्ती लागते. ना भूतो ना भविष्यती. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनेलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य आणि दिव्य कुस्त्याचं मैदान मंद्रुप मुक्कामी आयोजित करण्यात आलेला. त्या मैदानातली नंबर एक ची कुस्ती. ए खाली बसा, ए ए शरणप्पा, सर्वांना खाली बसा, खाली बसा. खाली बसला तरी कुस्ती दिसते. आणि आपाशा शिळे या समोर या, आपाशा शिळे या समोर. पंचांच्या भूमिकेमध्ये आपाशा शिळे एकटेच असणार आहेत. चला पंचाची भूमिका हो, आपाशा चला हो. हा बंडगर वस्ताद असणार आहेत त्या ठिकाणी. आज विठ्ठल बंडगर वस्ताद लावलेले आहेत. हा बऱ्याच कुस्त्या वैयक्तिक त्यांनी लावलेल्या आहेत. मैदानात बोलवून घेण्याची किमया त्यांच्यामध्ये आहे असे बंडगर वस्ताद. खाली बसा. एक बोला बजरंग बली की. जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. बोला बजरंग बली की, भारत माता की. एक वेळ अखंड हिंदुस्थानचे दैवत हिंदवी स्वराज्य संस्था शिवप्रभूंचा जयघोष करायचा. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था. बोला धर्मवीर संभाजी महाराज की.
सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनेलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त कुस्ती. ए पैलवान मारने का नहीं, कुश्ती लड़ने का है, दाव दिखाने का है, अपना यहां पर हुनर दिखाने का.
हो
हा रेवण सिद्धांना हो, हे जरा शांत राहा. तुम्हाला एक हो, जे जे कुस्तीचे चाहते आहेत हो, जरा शांत राहा. हे बघा हो, मी तुम्हाला यांच्या कुस्तीबद्दल एक आवर्जून उल्लेख करावा मला वाटतं. जरा सर्वांनी शांत राहायचा, गप्पा मारू नका, गप्पा मारायची ही वेळ नाही आहे. हे बघा, ही रेवण सिद्धांना जाहीर करू का? हा, ही मनोरंजनाची कुस्ती आहे.
देवा थापा विरुद्ध पल
इथं आलेल्या प्रत्येकाला मला एकच सांगणार, ही मनोरंजनाची कुस्ती आहे. हा देवा थापा मनोरंजनात्मक कुस्ती लढतो. अनेक जण मला म्हणलं की देवा थापाला सिकंदर बरोबर लावा, देवा थापाला ह्याच्या बरोबर महेंद्र बरोबर लावा, पण हा अशी कुस्ती मैदानात लागलेली आहे. खाली बसा सर्वांनी, खाली बसायचा. हा हा नवीन चव्हाण हिमाचलचा कसला देवा थापाय बघतो म्हणून आलेला. शाबास. हा नहीं हुई पहलवान जी, नहीं हुई, नहीं कुस्ती झाली का? जरा टाळ्या वाजून कौतुक करायचं की टाळ्या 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 टाळ्या. तुम्हाला कुस्ती बघायचा. शाबास. अशक्य ते शक्य करण्यामध्ये ज्यांचा हातखंडा असे रेवण सिद्धांना मेंढगोत नाही. रेवण सिद्धांना जरा हात वरती करावं. हे बघा, एकदा रेवण सिद्धा हा जो त्यांच्या युट्यूबला पैसा मिळतो, युट्यूब चॅनेलला, तो पैसा बचत करून या पैलवानकीवरती खर्च करण्याचं ठरवलं. आणि चौथं वर्ष तो देवा लढतोय का विचारा त्याला लंगोट धरून. नहीं, हमारे तरफ लंगोट पकड़ना मना है. यहां पर क्या हुई, लंगोट नहीं पकड़ने का, नहीं नहीं नहीं, इधर लंगोट नहीं पकड़ने का, कुश्ती करो, ठीक है. लंगोट पकड़ के दोनों.
कुस्ती करणार करण्याचा पकडा लंगोट. शाबास. टाळ्या टाळ्या टाळ्या. नहीं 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 हुई कुश्ती घूम गए तो शाबाश शाबाश शाबाश. मारने का नहीं पहलवान जी, कुश्ती लड़ने का इधर, मारने का नहीं. अपना हुनर दिखाओ, दाव दिखाओ. शाबाश. बोलो की भारत माता. नवीन चव्हाण आणि देवा थापा सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त असं कुस्त्याचं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक. शाबास शाबास. असं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक बाहेरच्या मैदानात. आणि श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या ते समाधानाचं तेज भडकायला लागलेला. या कुस्तीसाठी हत्तुरे मामाने एक्कावन्न हजार रुपये दिलेले आहेत.
मध्ये मध्ये ते येत.
आपाशा शेळे आणि विठ्ठल बंडगर कोणी मैदानात फिरू नका, खाली बसून सहकार्य करा, कारण आपल्याकडे मॅटवरची कुस्ती आहे. हे बघा, हाणामारी करू नका. दयानंद खाडे पैलवान, पैलवान म्हणजे का सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात साधू संतांनी राहुल मस्तीचा खुराक या लाल मातीचा आपल्या घामाने चिखल करणाऱ्या शुरांना. हा पाऊस जवळजवळ चार ते पाच दिवसापासून पाऊस चालू आहे रेवणसिद्धांना आणि मैदान कॅन्सल होणार असं प्रत्येक जण म्हणत होता, पण अशक्य तो शक्य तुम्ही केलेला. आप्पाशा नायकडे यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपये आलेला, मी त्यांचा आभारी आहे. शाबास. आणि बैलाच्या येसरी धरल्यासारख्या चट्या धरलेल्या आहेत. जवळजवळ त्याच्यापेक्षा डबल वजनाचा खालचा पैलवान आहे असा देवा थापा नेपाळचा. शाबास. हा नवीन चव्हाण. हे बघा बॅरिगेट मोडायला लागलेला आहे, तिकडे बॅरिगेट दाबू नका, त्या मंडपाल्याचं नुकसान होत आहे. शाबास. हे शाबास. हॅलो. हा हो, सर्वांनी लक्ष द्यायचं. दोन परत एकदा गौतमी पाटील आणणार आहे, टाळ्या करायचंय सर्वांनी. हा गौतमीचा चाहता वर्ग, त्यातला मी सुद्धा एक आहे बरं का. हा मी सुद्धा म्हणून रेवणसिद्धांनी मनोमन निश्चय केलेला आहे, मी गौतमी पाटील आणणार आहे. रेवणसिद्धांना पब्लिक मधून मागणी होते, आप्पाशा नायकोडे म्हणतात की गौतमीला आणलं तर मी पाच हजार देणार म्हणतात. हा आणणारच. नितीन रणखांबे यांच्याकडून दहा हजार म्हणतात. हा गौतमीला आणायचं द्यावं लागतं. वर्ष प्रसिद्धीला आलेली माणसं आहे. हा देवा थापा, गौतमी पाटील, सिकंदर शेख, बरेच पैलवान. शबास. वारे बहादर. आणि दोनों बच गयो, दोनों बच गयो. शबास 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 शबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नेपाळचा देवा थापा.
आणि आमचे मित्र लाला हराळे पैलवान हराळवाडीचे उपस्थित झालेले आहेत. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप मला या ठिकाणी बोलून निवेदनाची संधी दिल्याबद्दल मी सिद्धेश्वर एक्सप्रेस चॅनलचा मनापासून आभारी आहे. बोलण्याच्या ओघामध्ये काही राहून गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाचरणी अर्पण करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.